नमस्कार मित्रांनो, मी Dipu Munde तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे बोनिवली या अड्ड्यामध्ये आणि या अड्ड्यामध्ये कोणकोणते नंदी आलेत ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार बबलूदा.
नमस्कार.
बबलूदा, आज नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आज माझ्यातर्फे आणि हरण्या सहाशे बावीस ग्रुपतर्फे तुलाही यूट्यूबच्या चॅनलच्या यात आणि प्रेक्षकांनाही माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बबलूदा, आज बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये नवीन वर्षामध्ये आपला हरण्या देखील पळायला आले, काय सांगाल?
हो, आज आज चांगला दिवस आहे, गुढीपाडव्याचा नवीन दिवस आहे. तर आपण या क्षेत्रात आहे, तर आपल्याला आज इथं असल्यामुळं मुंबईला बैल आपल्याला मैदानाला घेऊन येता आला आणि आज त्याला मी घेऊन आलेलो आहे.
बबलूदा, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, समोरच बघू शकतो मी महान भारत केसरी हरण्या हा देखील बोनिवली मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, समोरच बघू शकतो मी गोलिवलीकरांची पब्लिक किंग टिटवी. मित्रांनो, सध्या बोनिवली मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि मुंबईमध्ये खूपच प्रसिद्ध असलेला नंदी टिटवी आणि त्याच्यासमोर बघता पक्षा, गोलिवलीवाल्यांचाच पक्षा, हे दोघे पण बोनिवली अड्ड्यामध्ये सज्ज. मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकता कोठाली पनवेलकरांचा सोन्या हा देखील बोनिवली मैदानामध्ये आलेला आहे. सध्या मुंबईमध्ये चर्चेमध्ये असला नंदी कोठारी पनवेलकरांचा सोन्या. दादा दादा तुम्हाला प्रथमच नवीन वर्ष हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, नवीन वर्ष आणि बोनिवलीचं मैदान एक पारंपरिक मैदान असतो आणि त्या मैदानामध्ये आपण वजीर आणले, काय सांगाल?
काय ना, नवीन वर्ष आहे, चांगली शर्यत झाली पाहिजे आपली. नवीन वर्षाच्या आपल्या बैलाने आपल्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, आपल्याकडनं म्हणजे बैलाकडनं आपल्याला अपेक्षा आहे.
दादा, आता म्हणजे प्रेममध्ये मुंबईमध्ये दोन्ही काही पब्लिकचा भिताड कोण असेल तर वजीरचं आवर्जून नाव घेतलं तर काय सांगाल त्याबद्दल?
हो ना, वजीर काय दोन्ही साईडला पब्लिकनी आतून कुठूनही पलतो.
बद्दल खूप खूप धन्यवाद.
चालेल, आपल्या पण खूप खूप धन्यवाद.
दादा, दादा तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, आज बोनिवलीचं मैदान गुढीपाडवा निमित्ताने दरवर्षी असतो, त्यामध्ये आपण सरपंचला आणले, वरदान शेट्टी यांना पण घेऊन आले, काय सांगाल त्याबद्दल?
अ, घरच्याच गाड्या पळणार आहेत आमच्या आज. नियोजन ते खूप छान केलं आहे.
अविनाश दादा आले की नाही?
अविनाश दादा आला आहे.
आता याच्यामध्ये घरची गाडी म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये बिनजोड नाव असं आपला, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी आमच्या घरचीच पळतात म्हणून आम्ही घरचंच नाव देतो.
हां ना, सध्या पब्लिकनी व वरदान खूप चांगला बोलतो, काय सांगाल त्याबद्दल?
हां, आता दोन अड्डे तो कमी पळाला आहे.
हां का दादा, खूप खूप धन्यवाद.
हां, Thank you.
मित्रांनो, समोर बघूया तुम्ही D S P group Avinash Sheth Pawar यांचा सरपंच बोनिवली अड्ड्यामध्ये आलेले आहे आणि तिकडे बघू शकतो तुम्ही वरदान आणि शिट्टी हे देखील बोनिवली मैदानामध्ये आलेले आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुम्हाला प्रथम नवीन वर्षात खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
अं, दादा, आज बोनिवलीच्या मैदानामध्ये बादलला आणला, पेरडे गेल टाकला, कसं पळाला बादल?
बरेच दिवस आमच्या गावातलं जगदीश भोईर आहे, तो बैल मागत होता. मी बोललो शर्तीला द्यायला मिळेल नाही मिळेल, पण फेरा मारून घे बोललो, तर त्याला फेऱ्याला बैल दिला.
हां हां अं, चांगला पळाला का आज?
बरा पळाला मग.
चांगला पळाला ना?
हम्म.
आता काही शर्त वगैरे करणार आहे की दा घरी जाणार आज?
बघू आता एक दोन वाजेपर्यंत, अडीच तीन वाजेपर्यंत झाली शरद तर बघू करू, ना तर मग घरी निघू.
हां का दादा, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला.
दादा.
नमस्कार.
दादा, तुम्हाला नवीन वर्षात खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
अं, दादा, आज बोनिवली अड्ड्यामध्ये आपलं किस्मत आणलं आहे, कसं काय नियोजन झालं आजचा?
आजचं नियोजन झालेलं आहे, केलेलं आहे आजचं नियोजन.
हम्म. आता सध्यामध्ये खूप चर्चेमध्ये येतो वासरू, काय सांगाल त्याबद्दल?
चर्चेत तर आहेच.
अं, दादा, इतक्या वेळेबद्दल धन्यवाद.